चांदूरबाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी ते शिरजगाव कसबा रोडवरील मार्कडा शिवारात बी अँड सीच्या हद्दीतील मोठमोठी निंबाची व बाबुळाची व अन्य जातीची 20 ते 27 अवैधरित्या झाडे कापण्यात आली. झाडे कापून माल रफातफा करण्यात आला होता. परंतु चांदूरबाजार तालुक्यातील पत्रकाराने सदर प्रकरण उघडकीस आणून प्रशासनासमोर मांडून सदर प्रकरणाचा पडदा फास्ट केला आहे. कापलेल्या झाडांच्या लाकडे व पेऱ्यास पुन्हा वापस आणून टाकल्या. क्षेत्र सहाय्यक व RFO यांनी सदर लाकडावर पिऱ्यांवर नंबर व नंबर टाकण्यात आले, परंतु आजपर्यंत दोषींवर कारवाई करण्यात आली नाही. झाडे छाटण्याची परवानगी असताना झाडे बुडातून कापल्या गेली. हा सर्व प्रकार संबंधित अधिकाऱ्यांना माहीत असताना कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. तक्रार केल्यानंतर लाकडे वापस बोलवल्या जातात, परंतु दोषींवर कारवाई केल्या जात नाही. म्हणजेच क्षेत्र सहाय्यक व RFO यांची हात मिळवणी आहे असे जनसामान्यांकडून बोलल्या जात आहे. दोषींवर कोणती कारवाई न करता कापलेली लाकडे 2 महिने घटनास्थळावर पडून राहून B&Cने ताब्यात घेतली आहे. निंबाची लाकडे चोरल्या गेली असून अल्पशः माल B&Cने जमा केला आहे. B&C हद्दीतील अवैध वृक्षतोड झाल्यामुळे अवैध वृक्षतोड करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी तक्रार करण्यात आली आहे.